नमस्ते, Shravu's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवत आहे गोड तिखट असे उपवासाचे लिंबूचे लोणचे. त्यासाठी लि मी लिंब पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतली, नंतर ती पुसून घेऊ. येथे मी लिंबू चिरून घेत आहे. एका लिंबूचे मी आठ भाग केलेले आहेत. त्याच्या बिया काढून घेऊ. बिया घातल्या असता ते कडू होते. अशाच प्रकारे सर्व लिंबू आपण चिरून घेऊ. एका पातेल्यामध्ये मी ते सर्व घातलेले आहे आणि पाणी उकळत ठेवून ते पातेले मी त्यावर ठेवलेले आहे आणि झाकण ठेवून अर्धा तास शिजवून घेत आहे. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही कुकरमध्येही घालू शकता आणि तीन शिट्ट्या काढून घेऊ शकता. आता शिजलेल्या लिंबूच्या फोडी आपण कढईमध्ये घालून दोन वाटी साखर, अर्धी वाटी मीठ, लाल मिरची पूड घालून ते शिजत ठेवू परत आणि ते चांगले हलवून घेऊ. त्याला पाणी सुटलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याचा एक तरी पाक तयार होत नाही तोपर्यंत ते आपण शिजवून घेऊ. हे लिंबूचे लोणचे पाच सहा दिवसामध्ये मऊ होते आणि खायला तयार होते. इथे आपले पाक तयार झालेला आहे. तर आपले लिंबूचे लोणचे तयार आहे, ते उतरून घेऊ. गरम असताना ते पातळ दिसत असले तर थंड झाल्यानंतर ते घट्ट होते. अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता आपले लिंबूचे लोणचे किती घट्ट झालेले आहे, रंगही छान आलेला आहे. आपण ते काचेच्या भरणीमध्ये काढून घेऊ. हे लोणचे तुम्ही नक्की करून बघा आणि मला सांगा कसे झाले होते. धन्यवाद.